बातमी आहे नारायण राणे यांच्या संदर्भात. नारायण राणे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. राणे Ratnagiri आणि Sindhudurg आतून महायुतीचे उमेदवार आहेत. गेले दोन ते तीन महिने अवघ्या राज्यामध्ये बहुचर्चित ठरलेल्या Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघातील संभ्रम हा अखेर दूर झालेला आहे. हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला गेलाय. Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी नारायण राणे यांना जाहीर झालेली आहे. तर नारायण राणे हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन करण्याची गरज भासणार नाही असं देखील नारायण राणे यांनी म्हटलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेश, नारायण राणे हे आज उमेदवारी अर्ज दाखल करतात. गेले दोन ते तीन महिने हा संभ्रम होता की हा जो मतदारसंघ आहे Ratnagiri Sindhudurg मतदारसंघ हा नक्की कोणाकडे जाणार आणि आता हा संभ्रम दूर झालाय. अधिकची माहिती. सुरेश, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही तांत्रिक कारणामुळे सुरेश यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. नारायण राणे हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर पुन्हा एकदा आपण सुरेश कोलगेकर यांच्याशी जोडले गेलेलो आहोत. सुरेश, नारायण राणे हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत, अधिकची माहिती.
निश्चितच आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे आपला आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. विशेष म्हणजे आज जोरदार शक्ती प्रदर्शन ही केलं जाणार आहे,
जी,
कारण Sindhudurg आणि Ratnagiri तून Sindhudurg जिल्ह्यातून हजारो शिवसैनिक हे Ratnagiri च्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन हे निश्चित महायुतीकडून होईल. आणि त्याचबरोबर या उमेदवारी अर्ज भरताना दोन्ही जे मंत्री आहेत, केंद्रीय उद्योग मंत्री उदय सामंत, त्यांचे बंधू किरण सामंत आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ही त्यांच्या समवेत असणार आहेत.
जी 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 सुरेश, आपण पाहिलं नारायण राणे असंही म्हणाले होते की उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला खरं तर शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही, माझं नाव जाहीर झाल्याचं ज्यांना समजलं ते सगळे फॉर्म भरायला येतील असं वक्तव्य देखील नारायण राणे यांच्याकडून करण्यात आलं होतं. सुरेश.
निश्चितच, मात्र तरी पण जे उत्स्फूर्तपणे असे कार्यकर्ते हे नारायण राणेंना समर्थन देण्यासाठी Sindhudurg जिल्ह्यातून रवाना होताना दिसत आहेत. कारण
धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी। नारायण राणे यांनी यापूर्वीच Ratnagiri Sindhudurg जिल्ह्यामध्ये प्रचार सभा, बैठका, कार्यक्रमांचा धडाका सुरू केलाय। महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी देखील प्रचार बैठका, सभांचा कार्यक्रम सुरू केला होता। मात्र आता हा Ratnagiri Sindhudurg ची उमेदवारी ही भाजपाकडे गेलेली आहे।